नमस्कार.
या विभागाचे खासदार अमोल कोल्हे यांचं पाच वर्षाचं कामकाज कसं काय?
नाही, कामकाज काय आता मस्त आहे, तसे आहेत, पण अं, ते आले नाहीत इकडे तिकडेच असायचे टाइम.
माजी खासदार शिवाजी आढळराव?
येतात नेहमी इकडे तिकडे जातात नेहमी तिकडे भेटतात.
आता शिवाजी आढळराव राष्ट्रवादी काँग्रेस अ, मध्ये जाणार अशी चर्चा होते. जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले अजित पवारांसोबत तर पुन्हा निवडून येतील काय?
नाही नाही, ते माणूस म्हणून तर येणारच ना. कामच तशी आहेत त्यांचं.
काय त्याचं कारण काय?
कारण लोकात मिसळणे सगळ्यात महत्वाचं. दुःखा सुखादुःखात नेहमी काम.
पाच वर्ष खासदार नसतानाही ते लोकांमध्ये जात होते.
हा, कोरोनाच्या काळात पण.
आता विद्यमान खासदारांनी प्रचाराला सुरुवात केली, त्यांनाही प्रतिसाद चांगला मिळतोय.
हा, होय, चांगलं होतं ते मान्य आहे, पण अं, शेवटी लोकांची कामं सगळे हे महत्वाचे आहेत ना, येणे जाणे लोकांमध्ये नसल्यानंतर काय, इलेक्शनच्या काळापुरतं, नंतर नसल्यानंतर नाही ना.
आढळराव कुठल्याही पक्षात गेले तर विजय होतील?
होय ना.
विजय होतील?
होय ना.
काय एवढा कॉन्फिडन्स?
काम आहेत माणसात नाही तसं जनमानसात ते चर्चा इकडे तिकडे तशीच आहे ना काही.
तुमचं गाव कुठलं?
पिंपळवाडी.
पिंपळवंडी. जुन्नर तालुक्यात आढळरावांना प्रतिसाद कसा मिळेल?
चांगला भेटेल.
आता सत्यशील शेरकर यांच्या अंगात आले आमदार व्हायचे म्हणून, काय पाहायला मिळेल?
नाही, ते सत्यशील मा- माणूस ते पण चांगले, नवीन चेहरा आहे म्हणल्यावर काय.
सत्यशील शेरकरांना जुन्नरची जनता आमदार म्हणून स्वीकारेल?
स्वीकारायला पाहिजे.
विद्यमान आमदार अतुल बेनके?
ते चांगले, ते सगळे चांगले आहेत. आता नवीन लोकांचं कल अजून दिसत नाही काही. आमदारकीला टाइम आहे अजून हो. पण आता आमदारकीचं काय हा, आज काय करता?
पहिली लोकसभा. तुमच्या गावाले शरद सोनवणे?
ते ते त्यांचे काम एक नंबर आहे.
त्यांचे काम एक नंबर, शेरकरांचं काम एक नंबर.
नाही नाही, म्हणजे ते नवीन आहेत.
आमदार होणार कोण?
ते अजून नाही, ते नक्कीच नाही सांगता येत लगेच.
एक अंदाज.
खासदारकी झाल्यावर मी नक्की सांगेल. मुलाखत घ्यायला या, मी नक्की.
खासदार कोण होईल?
खासदार आढळराव निवडून, जर तिकीट त्यांना भेटलं कोणत्या पक्षात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.